कोकणवासियांसाठी एक महत्त्वाची बातमी. बहुप्रतीक्षित मुंबई-सिंधुदुर्ग रोरो सेवेची चाचणी आज यशस्वीपणे पार पडली. आज दुपारी 1 वाजण्याच्या जवळपास ही अत्याधुनिक रोरो फेरी जयगड बंदरात दाखल झाली. या रोरोच्या स्वागतासाठी जयगडचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं बंदरावर उपस्थित होते. त्यानंतर ती विजयदुर्गकडे रवाना झाली. ही सेवा प्रवाशांना जलद आणि आरामदायी प्रवासाचा अनुभव देण्यासह मालवाहतुकीलाही गती देईल. कोकणातील पर्यटन आणि अर्थव्यवस्थेला चालना देणारी ही सेवा लवकरच पूर्ण क्षमतेने सुरू होईल, असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
मला वाटतं आज फार ऐतिहासिक दिवस आपल्या कोकणवासियांसाठी आहे की जसं जो रोरो सर्व्हिसच्या जी वाट आपण सगळेच पाहत होतो, त्याची एक अतिशय आज यशस्वी चाचणी आज झालेली आहे. मुंबईकडून निघालेली आमची रोरो ही पहिलं जयगडला थांबली आणि आता विजयदुर्गला ती थांबलेली आहे आणि उद्या सकाळी परत एकदा मुंबईकडे ती जाणार आहे. आणि मग त्यानंतर फायनल सगळ्या गोष्टी झाल्यानंतर येणाऱ्या 2 ते जास्तीत जास्त 3 दिवसामध्ये आपलं ती रोरो सर्व्हिस पॅसेंजरना घेऊन येण्यासाठी ती सुरुवात करणार आहे.